शिवसेना वसाहत येथील महापालिकेच्या शाळा क्रमांक सव्वीस मधील आठ ते दहा विद्यार्थ्यांना काल सायंकाळच्या सुमारास विषबाधा झाल्याने अकोला सर्वोपचार रुग्णालयात भरती करण्यात आले. प्रारंभिक तपासानुसार विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या शालेय पोषण आहार हाच विषबाधेचे कारण असू शकते. या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेता संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी सुरू केली आहे. महापालिकेच्या मराठी मुलांची शाळा क्रमांक सव्वीस मधील इयत्ता दुसरी ते पाचवी मधील आठ विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याचा प्रकार वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. मंगळवारी आठ विद्यार्थ्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे जेवण देण्यात आले. दुपारी दोन वाजता विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर त्यांच्या भाजीमध्ये उंदीराची शेपूट असल्याची बाब पोषण आहाराचे वाढण करणाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी ताबडतोब हा प्रकार प्रभारी मुख्याध्यापक श्रीकांत भूतकर यांच्या लक्षात आणून दिला. यातील काही विद्यार्थ्यांना सुरुवातीला मळमळ झाल्यासारखे वाटले. प्रभारी मुख्याध्यापक भूतकर तसेच प्रभागातील माजी नगरसेवक अमोल गोगे यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना तातडीने डाबकी रोड परिसरातील एका खासगी रुग्णालयात हलवले. त्यानंतर सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. आज सकाळी उपायुक्त गीता ठाकरे यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेतली. तसेच शालेय पोषण आहार अंतर्गत भोजन पुरवण्याचा कंत्राट प्रशासनाने वंदे मातरम सुशिक्षित बेरोजगार संस्थेकडे दिला आहे. घडलेल्या प्रकाराबाबत संस्थेला पत्र दिला जाणार असल्याची माहिती उपायुक्त गीता ठाकरे यांनी दिली.
अ, क्रमांक सव्वीस नंबर मनपा शाळेमध्ये आज अ, मुलांच्या खिचडीमध्ये अ, उंदराचे पिल्लं आढळले आहे. अ, तरी त्या संबंधित अ, त्यांना आम्ही अ, दवाखान्यामध्ये आणलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू असून अ, त्यांची परिस्थिती थोडीशी गंभीर दिसत आहे. तरी आम्ही जे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी ही अकोला जिल्हा मनसेतर्फे आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देऊ. आणि त्याची प्रकृती जर समजा अजून काही बिघडली तर आम्ही त्यांच्याजवळून जे काही मु मुआवजा आहे ते आम्ही त्यांच्याकडून भरपाई करून घेऊ. या मुलांना त्यांचे पैसे मिळावे असे आम्ही निवेदन देऊ आयुक्त साहेबांना.
निदर्शनास आलेलं आहे. अ, त्याबाबतची तात्काळ संबंधित मुख्याध्यापक यांनी ॲक्शन घेऊन आणि सर्व जे विद्यार्थ्यांना अ, थोडा त्रास होत होता त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. विद्यार्थी सगळे स्टेबल आहेत आणि अ, पोषण आहार जे आहे ते आपण आता तपासणीसाठी पाठवतो आहोत आणि त्याच्यामध्ये काय निदर्शनास येतं त्यानुसार पुढची कारवाई करू आहोत. नाही, सेंट्रल किचनची खिचडी वाटप सध्या बंद आहे. अ, त्याची प्रोसेस सुरू आहे. ही मुख्याध्यापक यांच्या स्तरावर आपण व्यवस्था करायला सांगितलेली होती आणि त्याच माध्यमातून हा पोषण आहार दिला जातो आहे. अनावधानाने ही घटना घडलेली आहे, पण अ, इथून पुढे पण आम्ही अम, तपासणी व्यवस्थित अ, करून आणि अ, शालेय पोषण आहार हा व्यवस्थित दिला जाईल याची दक्षता घेऊ.